श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी चमत्कार या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की स्वामींना तुम्ही प्रश्न कसे विचारावे, त्याचं अचूक उत्तर तुम्हाला स्वामीकडनं हवं आहे. तर काही वेळा असं होतं की तुम्ही काही प्रॉब्लेममध्ये असता, तुम्ही काही संकटामध्ये असता, त्यावेळेस तुम्हाला काही समजत नाही. तुम्हाला वाटतं की आपण कोणाला प्रश्न विचारावे जेणेकरून तुम्हाला योग्य उत्तर भेटेल. हे प्रश्न तुमच्या मनामध्ये असतात. त्यावेळेस तुम्हाला कोणीतरी चांगली व्यक्ती भेटावी किंवा कोणीतरी तुमच्या विश्वासामध्ये असावं असं त्यांना तुम्हाला काही प्रश्न विचारू वाटतात, त्याचं उत्तरही तुम्हाला भेटावं असं वाटत असतं. तर तुम्ही स्वामींना प्रश्न विचारू शकता. स्वामी हे तर आपले ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. ते तुम्हाला नक्कीच तुमच्या प्रश्नाचं अचूक उत्तर देतील. त्यासाठी तुम्हाला बघा, स्वामी म्हणतात, आयुष्यात स्वामी आले, त्यांच्याशी नाते जुळले, सेवेची संगत लाभली, मनाची भीती कमी झाली, जीवनाचे सार्थक झाले, कितीतरी चांगले सेवेकरी मिळाले, आध्यात्मिक काय असते थोडे थोडे समजू लागले, मन स्वामी मनात रंगू लागले, जीवनाचा प्रवास आनंदात सुरू झाला, पुढे काय होईल याची चिंता उरली नाही, जगी जन्म मृत्यू असा खेळ ज्याचा हे लक्षात आले, अशक्य ते शक्य करतील स्वामी जाणून घेतले. या प्रश्नाचे सर्व पाठीशी उभा आहे कोण? प्रत्यक्ष श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही श्री स्वामी समर्थांना तुमचे प्रश्न विचारायचे आहेत. तर कसे विचारावे हे तुमच्या मनामध्ये खूप तुम्ही गोंधळून जाता. त्यावेळेस तुम्हाला प्रश्न विचारायचे आहेत. तर त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर तुम्हाला स्वामींना प्रश्न विचारण्यासाठी तुम्हाला दोन कोरे पेपर घ्यायचे आहेत आणि त्यावरती तुमचे जे काही प्रश्न असतील मनामध्ये तुमच्या, हो किंवा नाही हे प्रश्न तुम्हाला दोन्ही पेपरवरती लिहायचे आहेत आणि स्वामीसमोर बसून तुम्हाला दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि एक माळ जप करायचा आहे.
तुम्हाला स्वामी प्रश्न, तुम्ही जे प्रश्न विचारणार आहात ते स्वामी तुम्हाला उत्तर देणार आहेत. त्यासाठी तुम्हाला स्वामींना बोलवायचं आहे. दिवा अगरबत्ती लावून स्वामी जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला दोन चिठ्ठ्यावरती लिहायचं आहे, हो की नाही ही तुमची इच्छा लिहायची आहे आणि तुम्हाला स्वामींसमोर ते ठेवायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असतील तर ती चिठ्ठी तुम्हाला त्यांना उचलायला सांगायची आहे. दुसरं कोणीही असेल तरीही त्यांना सांगायचं आहे. स्वामी तुम्हाला नक्कीच तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतील. जर चिठ्ठीमध्ये असेल हो नाही तर तुम्ही त्या मार्गावरतीच जायचं आहे, कारण तुम्हाला साक्षात स्वामींनी दर्शन दिलं आहे. स्वामींनी तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला दिलं आहे, हे तुम्हाला विसरायचं नाही. स्वामी स्मरण सदैव तुमच्या मुखामध्ये ठेवायचं आहे आणि तुम्हाला स्वामी तुमची जी काही प्रश्न आहेत ते स्वामी त्याचं उत्तर स्वामी नक्की देतात. अनुभव सिद्ध आहे, उपाय आहे. तुम्हाला जर तुमच्या मनामध्ये खूप काही टेन्शन असेल किंवा तुम्हाला वाटत असेल खरंच कोणीतरी असं भेटावं की ते आपल्या प्रश्नाचं उत्तर देतील, तर आपले श्री स्वामी समर्थ ब्रह्मांड नायक ते तर तुम्हाला माहिती आहे, आपले सर्व काही स्वामी आहेत, तर स्वामी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर नक्की देतील. तुम्ही स्वामींना हाक द्या, स्वामी तुम्हाला नक्कीच तुमच्या हाकेला धावून येतील. स्वामींवरती विश्वास ठेवायचा आहे आणि जे काही त्या चिठ्ठीमध्ये आहे ते समजून जायचं आहे की स्वामींनी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलं आहे. असं नाही की तुम्ही जे काही उत्तर भेटलं आहे, हो आहे किंवा नाही, तुमच्या मनामध्ये जे काही प्रश्न चालू आहेत त्याचं उत्तर तुम्हाला भेटेल असं तुम्हाला वाटत असेल, भेटलं आहे असं जर वाटत असेल तर खरंच स्वामी समर्थांनीच हे तुम्हाला सांगितलं आहे. श्री.